नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास समोरच्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या udise plus या पोर्टलवर टीचर मॉड्यूलमध्ये एक new update आली आहे, त्याविषयी आपण विस्तृत माहिती बघणार आहोत. तर यासाठी सर्वप्रथम आपण गुगल किंवा क्रोममध्ये जाऊ आणि या ठिकाणी गुगलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी आपण udise plus असे टाईप करू. udise plus टाईप केल्यानंतर या ठिकाणी बघा, हे पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. मी झूम करून दाखवतो आहे. या ठिकाणी udise प्लसवर आपण क्लिक करू. udise प्लसवर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी हे पेज ओपन झालेले आहे. आपण या ठिकाणी या ज्या तीन रेषा आहे यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ही जी पट्टी दिसत आहे, या ठिकाणी दिसत आहे, झूम करून दाखवत आहे, log in for all module, यावर क्लिक करू. यावर क्लिक केल्यानंतर जी टीचर मॉड्यूलमध्ये new update आली आहे Map करण्याच्या संबंधानं, अपडेट करायच्या संबंधानं, तर आपल्याला टीचर मॉड्यूलमध्ये करायचे असल्यामुळे आपण टीचर मॉड्यूलला लॉग इन करू. या ठिकाणी बघा, मी लॉग इन केलेलं आहे. या ठिकाणी आपण युजर I D टाकू आणि पासवर्ड टाकू. या ठिकाणी हा कॅप्चा टाकू.
हे बघा, आपण या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. या ठिकाणी तीन विंडो ओपन झालेले आहे. एक टीचिंग, नॉन टीचिंग, दुसरी आहे block and district M I S detail आणि प्रिव्हियस डाटा स्नॅपशॉट. तर येथे मागील डाटा आपण पाहू शकतो. ब्लॉक डिस्ट्रिक्ट डिटेल या ठिकाणी आपले अधिकारी असतील ते मॅपिंग करता येईल आपल्याला. आणि आपल्याला जे काम करायचं आहे तर आपल्याला टीचिंग, नॉन टीचिंग या ठिकाणी काम करायचं आहे, म्हणून आपण गो या बटनावर क्लिक करू. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, जे या ठिकाणी बघा मार्क कम्प्लिटेडच्या समोर बघा, ही एक head of the school H O S detail not available दिसत आहे आणि assistant H O S detail हे सुद्धा not available दि दिसत आहे. तर आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे, तर आपण Map यावर क्लिक करू. Map यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्हाला ही संपूर्ण माहिती जी आहे एच ओ एस म्हणजे हेड ऑफ the department जे कोणी असतील त्यांचं जे पद आहे, मोबाईल नंबर आहे, ईमेल, हे सर्व एम्प्टी दिसत आहे. तर आपल्याला या ठिकाणी तीन गोल दिसत आहे. एक आहे विदी विदिन the school, दुसरा आहे फ्रॉम अदर स्कूल आणि तिसरा आहे फ्रॉम ब्लॉक लेवल. तर आपल्याला काम करायचं आहे विथिन the school आणि दुसरा जो सर्कल आहे फ्रॉम अदर स्कूल, तर दुसऱ्या शाळेतून आलेला जर शिक्षक आपल्या येत असेल तर त्यांना इम्पोर्ट करावं लागेल. इम्पोर्ट केल्यानंतर त्या शिक्षकाला इथून अपडेट करता येईल. तर आपण आपल्याला आपल्या शाळेतील शिक्षकांचं किंवा मुख्याध्यापकाचं या ठिकाणी मॅपिंग करायचं असल्यामुळे आपण सिलेक्ट यावर जाऊ. सिलेक्ट या ठिकाणी मी या ठिकाणी हेडमास्टरचं नाव आपण घेऊ. या ठिकाणी बघा, मी हेडमास्टरचं नाव घेतलेलं आहे आणि या ठिकाणी मी अपडेट म्हणत आहे.
आपल्याला विचारत आहे, Do you want to update detail? हे बघा, खाली आलेलं आहे. कन्फर्म, तुम्हाला अपडेट करायचं आहे. आपण कन्फर्म यावर क्लिक करू. हे बघा, एक झा आपलं अपडेशन झालेलं आहे. आता आपल्याला असिस्टंट हेड डिटेल, शाळेतील आपले असिस्टंट टीचर वगैरे असतील, त्यांचंसुद्धा या ठिकाणाहून आपल्याला त्यांनासुद्धा आपल्याला इथून अपडेट करता येतील. आपल्याला विचारत आहे की तुम्हाला निश्चित यांना मॅपिंग अपडेट करायचं आहे. कन्फर्म यावर क्लिक करू. कन्फर्म झाल्यानंतर हे बघा, या ठिकाणी Head of the school H O S detail update successfully आलेलं आहे. म्हणजे माझ्या शाळेचं दोन्ही शिक्षकांचं या ठिकाणी मॅपिंग झालेलं आहे. अगोदर या ठिकाणी नाव, नंबर, मोबाईल क्रमांक काहीच नव्हतं. आता ते सर्व आलेलं आहे आणि या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.